छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे. उद्योग, सार्वजनिक बांधकाम, सार्वजनिक उपक्रम वगळून उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद आणि जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी ध्वजारोहण केलंय. यावेळी खासदार डॉक्टर अनिल बोंडे, जिल्हाधिकारी सौरभ कटियार, मुख्य कार्यकारी अधिकारी संजिता महापात्र, महापालिका आयुक्त सचिन कलंत्री, विशेष पोलीस महानिरीक्षक रामनाथ पोकळे, पोलीस आयुक्त नवीनचंद रेड्डी, जिल्हा पोलीस अधीक्षक विशाल आनंद, निवासी उपजिल्हाधिकारी अनिल भटकर आदी उपस्थित होते. उल्लेखनीय कार्य करणाऱ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान चिन्ह आणि प्रशस्तीपत्र देऊन गौरव करण्यात आलाय. प्रजासत्ताक दिनी उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्यांचा गौरव. जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रात कार्यरत आणि उल्लेखनीय यश मिळवणाऱ्यांचा राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या हस्ते गौरव करण्यात आलाय. जवाहरलाल नेहरू स्टेडीयम येथील प्रजासत्ताक दिनाच्या मुख्य सोहळ्यात हा कार्यक्रम पार पडलाय. रक्तदान क्षेत्रात अतुलनीय योगदान आणि कामगिरीबद्दल आपल्याला सन्मानचिन्ह, प्रशस्तीपत्र, पुष्पगुच्छ देऊन माननीय आव्हान उद्योग, सार्वजनिक बांधकाम, उच्च आणि तंत्रशिक्षण, आदिवासी विकास, पर्यटन, मृद आणि जलसंधारण राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांनी केले. महाराष्ट्र शासनाचा आरोग्य सेवा पुरस्कार प्राप्त जिल्हा सामान्य रुग्णालयातील जनसंपर्क अधिकारी मिलिंद तायडे, योगेश पानझाडे यांना गौरवण्यात आले. या उल्लेखनीय कार्यासाठी जिल्हा सामान्य रुग्णालय अमरावती येथील जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दिलीप सौंदळे यांच्या मार्गदर्शनात रक्तपेढीचे डॉक्टर आशिष वाघमारे, रक्तसंक्रमण अधिकारी यांच्या नेतृत्वात doctor Shrikant Zaparde, doctor Amit Kshar, doctor Sandesh Yamalwad, doctor Rahul Kharade यांच्यासोबतच रक्तपेढीचे सर्वच वैज्ञानिक अधिकारी आणि कर्मचारी यांनी श्री मिलिंद तायडे, जनसंपर्क अधिकारी योगेश पानझाडे यांच्या कार्याचं कौतुक केलं आहे आणि त्यांच्या या रक्तदान क्षेत्रामध्ये अधिक भरभराटी यावी अशा सदिच्छा व्यक्त केल्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.